नमस्कार, Sushma's Recipes & Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आगरी पद्धतीने पायांचं, हे बोकडाचे पाय आहेत, तर त्याचा रस्सा करून दाखवणार आहे, म्हणजे कालवण. तर ह्याचा रस्सा पण होतो, म्हणजे सूप म्हणू शकतो त्याला आपण. तर ती रेसिपी देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेलीच आहे. तर हे मी कालवण करून दाखवते. तर त्यासाठी हे 4 पाय घेतलेले आहेत. हे चांगले स्वच्छ करून हे बघा भाजून आणि साफ करतात तुकडे केलेले आहेत. इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे खोबरं, भाजलेलं खोबरं आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे. तेल लागणार आहे, आगरी मसाला, हळद, धणा पावडर आणि गरम मसाला. तर इथे मी गरम मसाला पावडर घेतलेली आहे. तुम्ही अख्खे खडे मसाले पण वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ आणि आलं लसूण पेस्ट आणि 7-8 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण मस्त आगरी पद्धतीचा झणझणीत पायांचा रस्सा बनवूया. जायला कसं थोडा वेळ लागतो ना, तर आपण कुकरमध्येच करणार आहोत. तर इथे मी कुकरमध्ये आता 2 चमचे तेल घालते. तर आता तेल गरम झालंय. आता इथे मी ठेचलेला लसूण आधी घालते, म्हणजे तो चांगला थोडासा परतून घेते. आणि जे आलं लसूण पेस्ट घेतली आहे ना, ती नंतर घालणार आहोत, नाहीतर मग ती करपेल कांदा वगैरे शिजून होईपर्यंत. तर थोडासा लसूण आता परतून घेते मी. आणि आता ह्यामध्ये मी कांदा घालते. कांदा पण चांगला एकदम ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. चला तर आता कांदा बऱ्यापैकी हा बघा मऊ झालेला आहे. आता ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालते आणि ती देखील आता तेलासोबत चांगली परतून घेते. यामध्ये मसाले घालूया. तर इथे 2 ते 2.5 चमचे मी आगरी मसाला घालते. आणि तुम्हाला जर आमचा आगरी मसाला हवा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आणि 1 चमचा धणा पावडर, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद. आता हे चांगलं मिक्स करून घेते मी तेलासोबत. मस्त तेलामध्ये परतून घेतलेत. आता ह्यामध्ये मी हे पाय घालते आणि चांगले मसाल्यासोबत आता हे परतून घ्यायचे 2-3 मिनटं. चांगले परतून घेतलेत. आता आपल्याला वाफ काढून घ्यायचे. तर 5 मिनटं आता मी झाकणावर पाणी ठेवते आणि चांगली वाफ काढून घेते. तर आता मी मिक्सरच्याच भांड्यात हे पाणी घेतलेलं आणि आता आपण लो फ्लेमवर एक वाफ काढून घेऊया. 5 मिनटं झालेली आहेत आणि आता हे गरम पाणी ह्यामध्ये मी घालते.
आणि अजून थोडं मी 5 मिनटं ह्यावर पाणी ठेवते, म्हणजे ते गरम होईल आणि मग आपल्याला शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, कारण की पाय शिजायला वेळ लागतो. तर आता पुन्हा मी झाकण ठेवते आणि ह्याच्यावर गरम पाणी ठेवते. चला तर आता आपण अजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आता हे गरम पाणी ह्यामध्ये घालूया आणि लागेल तेवढं वाटण घालते, कारण ह्याच्यात वाटण नाही घातलं तरी चालतं, कारण की पायांमुळे खूप घट्ट होतो हा कालवण. तर आता ह्यामध्ये चवीप्रमाणे आता मीठ घालते आणि आता ह्याला आपल्याला आधी 5 शिट्ट्या आपण काढून घेऊया कमी गॅसवर, लो फ्लेमवर, आणि मग वाटलं तर मग पुन्हा शिट्ट्या काढता येतील. कुकरच्या जवळजवळ 10 ते 12 शिट्ट्या मी घेतल्या. 5 शिट्ट्यानंतर एकदा चेक केले होतं तर पाय शिजले नव्हते. तर आता बघा मस्त पाय हे आपले शिजलेले आहेत. पाय शिजायला कसा वेळ लागतो ना, हे बघा. तर आता हे वरून कोथिंबीर घालते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आमच्या आगरी पद्धतीने झणझणीत असा पायांचा रस्सा, पायांचं कालवण तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.